आणि एक महत्त्वाची बातमी आहे, पोलीस दलामध्ये भरती होणाऱ्या इच्छुक असलेल्या राज्यातल्या तरुणांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पावसाळ्यानंतर राज्यामध्ये पोलीस भरती सुरू होणार आहे. तसा जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. पोलीस दलात तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस पदं भरली जाणार आहेत. बारा ऑगस्टच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पोलीस भरतीला मान्यता देण्यात आली होती. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये पोलीस भरतीची वयोमर्यादा ओलांडलेल्या तरुणांना विशेष बाब म्हणून या पोलीस भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गामधील रिक्त पदं भरली जाणार आहेत. तर त्यासाठी त्या संदर्भातला जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. राज्यातल्या तरुणांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर पोलीस दलामध्ये कोणत्या पदांसाठी किती जागा आहेत ग्राफिक्समधून पाहूयात. तर पोलीस शिपाई या पदासाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस वाहन चालकासाठी दोनशे चौतीस जागा आहेत, तर बॅट्समॅनसाठी पंचवीस जागा आहेत. सशस्त्र पोलीस शिपायांसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा आहेत. कारागृह शिपाई या पदासाठी पाचशे ऐंशी जागा आहेत.
Zee चोवीस तास.